Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपला दुबईतला तिसरा दिवस आणि आपण आज जाणार आहोत बुर्ज खलिफा बघायला आणि तिथं मला फोटोज आणि व्हिडिओज पण काढायचे आहेत, म्हणून सागरने हे मला सुचवलं होतं की सायली तू साडी घाल, म्हणून मी आज साडी घातली आहे आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे की कसं शूट होणार आहे, काय काय होणार आहे आणि मी कशी दिसत आहे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. प्रॉपर मराठी लुक, कारण ॲक्च्युली ही साडी घालणं माझ्यासाठी खूप कठीण गेलं, खूप म्हणजे मी सांगू नाही शकत एवढं, कारण ही साडी आहे नऊवारी आणि मी ही नेसली आहे सहावारी, कारण इथं मला म्हणजे माझ्या हेल्प करायला कोणीच नाही आहे इथे. सो मला एकटीलाच घालायचं होतं सगळं, म्हणून मी नऊवारीची सहावारी केली आणि ही एवढी मोठी साडी आणि एवढी जड आहे की मला आता ही कशी मी हँडल करणार आहे माझं मला कळत नाही आहे. बट तरी पण मेहनत रंग लाई. मी कशी दिसते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि छान छान व्हिडिओज माझं यूट्यूब इंस्टाग्रामवरचे बघायला विसरू नका. आणि मी कशी तयार झाली आहे. तर आता फायनली आम्ही निघालो आहे बुर्ज खलिफाजवळ आणि फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे तर तुम्हाला बघायला भेटतीलच. आणि सागर, आपण अजून कुठे जाणार आहे?
मेन म्हणजे आज आपण बुर्ज खलिफा, Dubai मॉल,
तर हे आता तुझ्या हां.
म्हणजे आपण बेसिकली सर्व तिथलं डाऊनटाऊन जो एरिया आहे, म्हणजे बुर्ज खलिफाच्या वरती पण जाणार आहोत. फाउंटन शो वगैरे पण एक्सप्लोर करणार आहे इव्हिनिंगमध्ये आणि काही शूट आहे थोडंसं त्या एरियामध्ये. तर आता ही सरप्राईज दिसते साडीची, तर तुम्हाला ते रील्समध्ये किंवा ब्लॉग्समध्ये बघायला मिळेलच. सो आता निघलोय, बघूयात हा ना, तुम्ही पण स्टे ट्यून.
तर आज खरं तर हे सरप्राईज होतं की मी साडी घातली आहे आणि मी नाही साडी घालणार तर कोण घालणार? शेवटी आपण आलोय, काही जरी झालं तर महाराष्ट्रातूनच. जिकडे तिकडे मराठी तडका हा दाखवलाच पाहिजे, मग ती कोणतीही सिटी असू दे आणि कोणतीही कंट्री असू दे, का रे?
बरोबर, 100%.
तर मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चला, फायनली हम आ गए हैं बुर्ज खलीफा के पास. आम्ही आलो आता फायनली. मधनं मधनंच हिंदी होऊन जातं यांच्यामुळं. <laughs> या दोघं मधनं हिंदी मधनं मराठी. कसलं चमकतंय रे बघ ना वरती लाईटमुळे, ह्याच्यामुळे, उन्हामुळे. बाहेर खूप ऊन आहे गाईज. इथून तुम्हाला हे ब्लॅक कलरचे विंडो आहे शेडिंगचे, त्यामुळे तर तुम्हाला वाटत नसेल पण ते खूप हे आहे, हार्श ऊन आहे.
इथे बुर्ज खलिफा आणि हा एरिया सध्या आपण काही शूट वगैरे करायचं नाही because of थोडं इथं गरमी भरपूर आहे.
परमिशन नाही, भरपूर नाही, प्रचंडच आहे. मी आता इथे खायला आलो होतो आणि मला खायचा होता बर्गर, कारण की मला आपल्या इकडे खूप वेगळा बर्गर भेटतो आणि इथे पण खूप वेगळा भेटतो. आम्हाला टेबल भेटत नव्हता, सो आम्ही ह्यांना बोललो की बसू का, आणि ह्यांना काहीतरी वेगळंच वाटलं, ते म्हटलं बसा. काय म्हणलं काही कळलं नाही, पण म्हणलं बसा,
त्यांच्या भाषेत काहीतरी म्हणले ते,
पण काही कळलं नाही आपल्याला,
पण मी म्हटलं ओके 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 असं म्हटलं.
<laughs> एवढंच कळलं.
<laughs> ओके ओके म्हटलं झालं, कारण त्यांची ते तिकडची भाषा आहे हो. इंग्लिश बी नव्हती, वेगळीच भाषा होती कोणती तरी.
हा, काय म्हणले नाही, बस म्हणलेलं तेवढं कळलं, बाकी काही माहित नाही. सो आम्ही आता इकडे, येस, आणि आता आम्ही खातोय आणि बर्गर.
जाऊन दे तिकडे केलाय टेबल शेअरिंग आता. ठीक आहे, मी ओपन करू.
हा तू कर. आणि मी पूर्ण इंडियन आउटफिट घातलंय गाईज.
हा,
सगळेजण माझ्याकडे असे बघतायत ना.
3 लेअर बर्गर आहे हा कॉम्बो.
येस,
सो आता आपण
दाखव ना की आता खायचंय, पण आता मला टेन्शन या गोष्टीचं आहे की माझा मेकअप जर ह्यानं खराब झाला तर तुला लई मारणार मी.
<laughs> कारण टचअपचं काही आणलेलं नाही आणि व्हिडिओ बनवायच्या आधीच त्याला पलटी.
टचअप तर काय आणलेलं नाहीये, पण नाहीच होणार. थांब जरा. माझी सगळ्यात आवडती गोष्ट हीच आहे, फ्राईज. सगळं वेगळंच भेटतं, पण इथे खरंच इथल्या खाण्याला खूप छान टेस्ट आहे. मॅगडी बर्गरची पूर्ण वाट लावली आहे मी, पण ठीक आहे.
<laughs>
वाव, मस्त आहे. Where are you from?
त्याला मी थांब, त्याला मी विचारतो.
Where are you?
I am from Egypt.
Egypt.
Egypt. Wow.
You are tourist or working?
I work here street photographer. No, I work here street photographer.
Working here?
Yeah.
Oh my God, nice.
Ah, working. Okay. Say
तर
Okay.
hi.
मित्रांनो, Main
Yes.
I have a
महत्वाचे
Welcome India, number one, Shah Rukh Khan and <laughs> Karishma.
<laughs>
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 धन्यवाद.
You are ready for photo? Yalla.
या टुगेदर या.
Yalla.
चलो,
तर आम्ही आता फोटोज काढलेत आणि एक स्ट्रीट फोटोग्राफर पण आमच्या जवळ आलेला, त्याच्याकडे पण काढलेत आणि आम्ही असे तर खूपच काढलेत.
असे पण काढले.
येस,
बेसिकली तो आला आणि तो इजिप्तचा होता आणि तो म्हटला की बेसिकली म्हणजे तो इंस्टाग्रामसाठी फोटो वगैरे काढतो आणि फ्रीलान्स काम करतोय तो इथे.
इजिप्त
सो तो म्हटला की असं असं आणि एकदम साडी वगैरे सायलीची बघितल्यानंतर तो कसं युनिक, कारण त्यानं कधीच इंडियन साडीमध्ये किंवा इंडियन कुणाचं अजून फोटोशूट केलं नव्हतं.
फोटो काढायचा नाहीच बघितलं.
म्हणजे इंडियन लोकांचं केलं बट साडीमध्ये मग त्यांनी केलं आणि एक युनिकच असणार आहे गोष्टी. त्यात मला सुद्धा त्यात सामील केलेलं आणि एकदम जबरदस्त माझे पण भारी फोटो काढले, एक नंबर.
आमचे फोटोज बघायला विसरू नका. आम्ही आज किंवा उद्या, आज देणार आहे ना तो उद्या आम्ही पोस्ट करणार आहे कोलॅब मध्ये, सो नक्की बघा आमचे फोटोज.
Yes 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 आज देणार आहे, म्हणजे उद्या कोलॅबरेशन करणार आम्ही. यस, इन्स्टाला.
गाईज, तर आम्ही आता आलोय बुर्ज खलिफा जवळ.
हा बुर्ज खलिफा जवळ हा.
तुम्हाला पण यायचंय काय? तुम्हाला यायचंय? यायचंय? मग ह्याला कॉन्टॅक्ट करावं. ह्यो आणतोय की कशाला लोड घेताय?
कॉन्टॅक्ट आहे कॅप्शन मध्ये, कॉन्टॅक्ट करा बिंदास.
कॅप्शन मध्ये, डिस्क्रिप्शन मध्ये, माझ्या स्टोरीज मध्ये, पोस्ट मध्ये सगळीकडे ह्याची आयडी मेन्शन आहे. करा कॉन्टॅक्ट, होऊ द्या झुरळा.
पण ती बुर्ज खलिफावर जायचं आहे ना का?
जायचंय की चहा प्यायचंय तिथं, चहा रे कॉफी प्यायची वाटतं.
चला की मग, चहा प्यायची आहे, चला.
चला तर गाईज, ही तर एक मजेशीर गोष्ट होती, पण ही मजा नाहीये, खरंच मी आली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथं बुर्ज खलिफा आहे आणि आम्ही एक्सप्लोअर करत होतो. आणि इथे माझा लुक बघून भरपूर जण असं फोटोज वगैरे काढून घेतात त्यांनी आणि त्यांना आवडला माझा लुक. तर तुम्हाला पण माझ्यासारखं एक्सप्लोअर करायचं असेल एकदम निवांतपणे, एकदम शांतीमध्ये आणि सगळं व्यवस्थित ठेवून, तर ह्या माणसाला विसरू नका.
अय, लय जोरात वळायला लागल्या, बुर्ज खलिफा पडल.
किती खोटं बोलतोय रे, नुसता हातच लावला तर एवढं फेकतंय, हे असलं फेकतंय म्हणून ह्याला कुठे घेऊन जात नाही मी, ह्याला कुठे घेऊन जात नाही म्हणून हेच मला दुबईमध्ये घेऊन आला.
<laughs> ऍक्शन हो ऍक्शन. मलाच कोण आता मला सगळी हाकलून काढायला लागली इथनं. म्हणलं आता जावं, आता काय का बसलंच पाहिजे, गरीब शेख आहे दुबईचा. <laughs>
चला मग आता आपण जाणार आहे डायरेक्ट उपर. आणि हे तुम्हाला इथं दिसतंय हे दुबईचं मॉल आहे, वर्ल्ड मध्ये सगळ्यात मोठं मॉल आहे ना?
यस, बिगेस्ट मॉल वर्ल्ड मधला.
येस,
आणि सध्या आपण इथेच फाउंटन शो होतो, ह्याचा पण व्ह्यू तुम्हाला.
संध्याकाळी आहे ते, पण आता आपण हे सगळं तुम्हाला दाखवतोय.
हा तो
आतमध्ये शूट नाही करू शकत म्हणून आम्ही बाहेरून करतोय.
हो.
सो
आणि आपण वरती पण जाणार आहे कुठे?
बुर्ज खलिफा, ओके, 125व्या फ्लोअरला जाणार आहे.
125व्या फ्लोअरला. हा
तर चला जाऊयात आता.
चलो.
But this is also handmade. This part is also handmade.
Yes,
Very nice. Very nice.
specially
Very nice. Very, very nice one.
you like it?
I love it.
तर मित्रांनो, दुबई मॉलमध्ये आहे आणि you are from where?
Me, Sharjah.
Sharjah. आणि कोणीतरी साडीविषयी विचारतंय त्यांना, सायलीला, तर तिनं सर्व माहिती दिलेली आहे की इंडियन ट्रॅडिशनल वेअर वगैरे वगैरे. अँड हां, म्हणजे बरोबर.
ते ब्रायडल आहे ते विचारत होते रे, मी म्हटलं ब्लाऊज ब्रायडल आहे.
Okay, thank you, thank you ma'am.
Very nice. Congratulations. I have this group from Mexico.
Okay, and your good name?
So, Angelica.
Anjalika.
Yeah.
Anjali is a Indian name, you know.
Yes
Anjalika.
Actually, it's an international name. Like, you can find people from all over the world.
Yeah, but Anjali आणि Lika means only have some difference.
But you guys write with a J.
yes,
Oh, yeah, right.
We write it G.
G. Okay.
That's the difference.
okay.
Okay.
Because mostly Indian, when they're going to write my name, they go in.
Here in Arabic also, like my name is Sagar, and they will asking me Sagar. <laughs> Means like
Mine Angelica.
<laughs> मेरा तो सबसे टफ है भाई.
Mine in Arabic is like Angelica.
<laughs> माझं तर नाव Marathi माणसांना पण नाही. My name is Sayali.
Saili.
her name Saili and all people saying her Sayali.
Yes, Sayali, Sayali.
<laughs> So this is
It's like the Arabic style of Saili.
<laughs> Yes.
yeah.
काय पितोय?
इंडियन चाय, कुल्लड चाय, म्हणजे आपण म्हणू शकतो मातीच्या भांड्यातला चाय आहे. तर साधाच चहा, पण या मातीच्या भांड्यामुळं ते.
मातीच्या भांड्यात दिल्यामुळं त्याचं 3 दिरम वाढवल्यात.
हा, आणि 10 दिरमचा चाय आहे हा, म्हणजे इंडियाचे झाले 10, 200 रुपयाचा चाय आहे.
गाईज, मी खूपच मला असं वाटतं की आजकाल मी श्रीमंत झाली आहे. 200 रुपयाचा चहा पितीये. मला एक बेसिकची इन्फॉर्मेशन देतोय, ते आहे टुरिस्ट जे इंडियावरून किंवा कुठून तरी आलेले आहेत. सांग आता, टुरिस्ट सोबत फिरणं म्हणजे 60-70 लोक एक सोबत फिरणं आणि इंडिपेंडेंट फिरण्यामध्ये काय असतं फरक?
तेच मी तुला तेच एक्सप्लेन करत होतो की बेसिकली काय होतं की इथे ग्रुप टूर येतात आणि ग्रुप टूर आल्यानंतर मेंढरासारखी अवस्था, म्हणजे ना तुम्हाला फ्रीडम असतो ना तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे फिरायला भेटतं. कारण दोन टाळकी जरी येडी वाकडी त्या ग्रुपमध्ये असली ना तर अख्ख्या ग्रुपला त्रास होतो. आणि सकाळी पिकअप टायमिंग पासून संध्याकाळी म्हणजे पूर्ण घरी सोडेपर्यंत आणि त्यांचं ठरलेलं असतं तेच चालू असतं, जेवण पण त्याच पद्धतीचं सगळं. म्हणजे असे बरेच ग्रुप टूर्स येतात आणि हे अशा पद्धतीचं सगळं चालू असतं आळमदळम.
येस, that's why आम्ही इंडिपेंडेंट फिरतो, आम्हाला हवं तिकडे जाऊ.
त्यामुळं पर्सनलाइज आणि कस्टमाइज टूर आपण देतो, सिम्पल.
येस, आणि त्याचे पॅकेजेस वगैरे पण आपण सांगू पुढे पुढे.
हो, नक्कीच.
अजून आहेच मी 2-3 दिवस, तोपर्यंत मी काय काय एक्सप्लोअर करते.
आपण सर्व एक्सप्लोर करणार आहोत, चालूच आहे काम आपलं.
येस, तुम्हाला ब्लॉग्समध्ये डेली कळेलच आम्ही काय काय एक्सप्लोअर करतोय, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज लागेल की बाबा हां इथे तुम्हाला काय काय दाखवता येईल.
सो आता मेन महत्वाचं ते तर झालं बुर्ज खलिफाच्या जवळ, आणि आता फाउंटन शो सुरू होतो, त्यामुळे करूया आता धुरळा.
येस, से
चला.
Through the night and morning, when the rain is pouring, you're the one I'm calling. You're my escape from my darkest days. And when the sun is shining, you know we out here riding, chasing the horizon with you, you. I don't need to look no further. You are the one I'm certain, only one that I be holding. When you're loving me, you're loving me. It goes like, ooh, look no further, look no further. Ooh, look no further. It goes like, ooh, look no further, look no further. Ooh, look no further. It goes like, I never thought I'd find it, a love that feels so perfect. I can't even word it. Yeah, you make me lift up from the ground. I believe that we are more. All the world is looking.
For. Show them all we got it. Never look back, never let go. I don't need to look no further. You are the one I'm certain. Only one that I.
जगातल्या सगळ्यात उंच बिल्डिंगवर 124 आणि 125 फ्लोअरवरती निघालो.
Okay, 125 floor, 125th floor. तिथे जाऊन काय करायचं मला माहित नाही.
हा, बाय.
हाय, 125.
124 और 5 दोनों का व्यू है.
दोनों में से हम कौन से वाले में जाने वाले हैं?
दोनों भी अच्छे गैलरी है, एक थोड़ा एक गैलरी है, एक कांच है.
ओके, हम गैलरी में जा रहे हैं.
गैलरी में भी जाएंगे, दोनों में ही जा रहे हैं.
ओके, ठीक है भाई, फिर चलो. मिनी बुर्ज खलीफा. मिनी आहे पण ते तरी पण लय मोठं आहे राहून.
सो हा आहे Dubai मॉल. वरून हा असा दिसतोय, इथं तर दिसतच नाहीये. म्हणजे हा एवढा मोठा आहे ना, काय सांगू, बसत नाहीये.
बसतच नाही.
हा वरून एवढा मोठा वाटतोय ना. आणि आम्ही फक्त केवढं फिरलो माहिती आहे का, तेवढी ती लाईन दिसते ना, तेवढंच फिरलो आणि एवढं दमलोय. हा पूर्ण मॉल फिरायला कसं, म्हणजे वर्ल्ड मधला सगळ्यात मोठा मॉल आहे हा. आणि आता तिकडे पण वाढवलाय. आणि ही आहे Dubai आणि आम्ही आहे बुर्ज खलिफाच्या 124th.
फोरला आहे.
हा.
आता फिफ्थ फायला पण जायचं.
हा, वाढव.
बुर्ज खलिफाची टोप पण आहे, वर दिसतंय का बघा.
कुठे आहे? ओके, मेरा फाइव है, बट ट्राई करेंगे दिखाने का, नहीं दिख रहा है, ये थोड़ा सा दिख ही गया. सो इथून एक व्ह्यू दाखवते मी. यार, कसलं भारी वाटतंय. हे पूर्ण आहे Dubai.
हा शेख जायद रोड आहे समोर, जे पूर्ण रोड असे सापशिडी सारखे दिसतात ना, तेव्हा शेख जायद रोड आहे. आणि ही सिंगापूर टाईप मध्ये एक बिल्डिंग आहे इथे इमारची. आणि हा Dubai मॉलचा एंट्रन्स.
कसले रोड आहेत गाईज इकडे बघा.
तर मंडळी, आपण सध्या बुर्ज खलिफाच्या टॉपला आहे, ॲट the top आपण म्हणू शकतो. 124 आणि 125 अशा दोन फ्लोअरमध्ये आपण आहे आणि आता सध्या 124ला आहे. व्ह्यू तर जबरदस्त आहे आणि शक्यतो डे मध्ये जर तिकीट घेत असाल तुम्ही तर शक्यतो नका घेऊ, कारण ह्युमिडिटी खूप जास्त असते आणि पूर्ण असं धुकट धुकट दिसतं. पण नाईट लाईफ दुबईची बघण्याची म्हणजे मजा जी आहे ती फक्त संध्याकाळी आहे. मग 7 नंतर तुम्ही तिकीट घेतलं तर चांगलं आहे. अजून एक फ्लोअर आहे 125, तिकडे पण आपण जाणार आहोत. आणि अजून चान्स भेटला तर आपण अजून काही गोष्टी एक्सप्लोअर करणार आहे बुर्ज खलिफाच्या, पण ती पण एक सरप्राईज असेल.
आणि मी अशा अवतारातच फिरतेय बुर्ज खलिफा एक सारख्या.
सध्या
सध्या मी अशा अवतारातच फिरतेय, सो समजून घ्या. हा फिरवतोय मला.
साडी साडी मग
ही कॉन्सेप्ट ह्याचीच होती की भाई, तू अगर साडी नाही आणली तर तुला एअरपोर्ट मधून माघारी पाठवेन.
नाही, बुर्ज खलिफा कॅन्सल असं डायरेक्ट सांगितलं.
हो, जर तू साडी नाही आणली तर Burj Khalifa cancel. So
main महत्वाचं, महाराष्ट्रातून आलोय, थोडंसं काहीतरी वेगळं आपण सगळीकडेच करतो पण बऱ्याच व्हिडिओजमध्ये पण तुम्ही बघता, पण सायली थोडा अलग है ना, उसका कुछ थोडा अलग ढंग है, क्या बोलते उसको.
ये थोडा अलग था.
तर म्हटलं तिला पण काहीतरी आपण वेगळं, म्हणून ती साडी आज घालून जबरदस्त सगळे असे बघतायत.
आले यार,
राडा चाललाय राडा.
लय बघतायत.
रिव्ह्यूज नक्की व्हिडिओ बघाच म्हणा. <laughs> चामणी चमक उन्हात लका लका लका. सो फायनली आपण 125ला निघालोय आणि इकडे झुंबर काय मस्त आहे, जबरदस्त. घरी घेऊन जाऊ की आपण. त्यात हिरा नाहीत ना, ते हिरे नाही येत ना, तर एक हिरा काढला असता त्यातला. तुझं आता थकल्यामुळं का सोन्याचं बिस्किट घेते काय?
सोन्याचं बिस्किट नाहीये, पण हे कसलं भारी आहे बघ की.
हा,
स्ट्रॉ
मला वाटलं सोन्याचे बिस्किटकडे तुझं नजर गेले.
नाही, सोन्याचं बिस्किट पण नाही इथं. आईला पण एक खोट आहे.
<laughs> केमल चॉकलेट आहे, केमल मिल्क सोप आहे.
I think हे चॉकलेट आहे, सोप आहे हे, सोप सोप कॅमल गोल्ड सोप आहे.
केमल दुधाचं चॉकलेट सुद्धा असंच सेम मध्ये येते.
अरे सोप आहे हे, अंगाला लावायचं साबण.
सोप आहे, साबण आहे.
कितीच आहे? 48 दिरमचा आहे. नाही पाहिजे
नाही पाहिजे, 1000 रुपयाचा साबण आम्ही यूज करणारच नाही.
यार. कसला भारी आहे. माझा नवरा आला असता ना, त्याला लय फेडलं असतं मी, सगळं घेतलं असतं, काय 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 कंगाल करून टाकलं असतं.
हो का? नाही, पण हे आपल्याला मिळतं, पण इथे टॉपला घेतलंस की तुला टॉपचीच रेट भेटणार.
माझ्याकडे आहे असलं
हे आपल्याला मीना बाजारमध्ये पण भेटतं.
चॉकलेट. मी
चॉकलेट्स
इकडे सॉरी. सो गाईज, मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देते की मला जेव्हा इन फ्युचरमध्ये मुलगी होईल, तिला मी नक्की हा मग घेऊन देईन.
पिंक कलर. आणि मुलगा झाल्या
मुलगा झाला ना असंच मुलांसाठी इकडे.
निळा घेऊन जा. <laughs>
मुलगा झाल्यावर गाईज मी त्याला हा नक्कीच हा निळ्या कलरचा मग घेऊन देईन. त्याला काही घेऊन देणार नाही, पण नक्कीच हा पिंक कलरचा तर घेईनच, तरी हा खूप छान आहे. बट मी आता लहान नाही राहिली, त्यामुळं मी नाही घेऊ शकत आहे. आणि इथं खूप सारे छान, किती छान छान टॉयज आहेत बघ नाही, किती भारी वाटतं बघता, कसं वाटतं की घेऊन टाकावं, घेऊन टाकावं.
घेऊन टाकावं. रेट पण बघायचे, घेऊन टाकावे मॅडम. हो बघ,
हो, ही कितीची आहे माहिती आहे का? 75 दिरम. हे आपण ठेवूयात, कारण की ते 75 दिरमची आणि ती डीमार्टमध्ये 100 रुपयाला भेटते आपल्या डीमार्टमध्ये.
चल.
वाव, कपडे पण आहे तिथे. आम्ही आता बुर्ज खलिफाच्या 25th फ्लोअरला आहे आणि हे सगळं तिथं आहे.
25.
तेच ना, 25th, 125th. अच्छा, मी फक्त 25th म्हणले का?
हा, 125.
125th. 90 दिरमच आहे, 90.
एक
क्या है इसका इस नाम से आपका
Sayali Waghmare,
Sayali Waghmare, Sayali Waghmare.
हाँ, Sai Waghmare.
Sayali Waghmare.
23.
Thank you.
Thank you. तर आपण आता ह्याच्यावर चालू.
अरे माझ्या टायमाला ते घायला आलं.
फुट ना का झाले? आता फुटेल. काचच फुटे ना. तुला वजन आहे का नाही?
माझं वजन लागत आहे का?
थांब, आता फुटेल बघ.
भंगार.
भंगार टायमिंगला फुटत नाही.
Through the night and morning, when the rain is pouring, you're the one I'm calling. You're my
मी काय बोलत नाही.
सो गाईज, आता आमचा व्लॉग इथंच आम्ही एंड करतोय. आम्ही पूर्ण बुर्ज खलिफा तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि आम्ही आता चाललो आहे रूमवरती आणि माझा फोन बंद पडेल म्हणून आता मी व्लॉग इथेच एंड करते. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुमच्या कमेंटवरतीच डिपेंड आहेत माझे उद्याचे, परवाचे, डेलीचे व्लॉग्स. तर पटकन पटकन कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय आपण बोलूच. जर तुम्हाला पण टूर पाहिजे असेल तर मी तर तुम्हाला माहितीच आहे, मी आलेली आहे सागरच्या थ्रू.
हाय,
आणि तुम्हाला काहीही डिटेल्स हवे असतील, फुल डिटेल्स हवे असतील तर मी सागरचा नंबर इथे डिस्क्रिप्शनमध्ये टाकते आहे.
नमस्कार.
तर तुम्ही बिंदास्त मेसेज करा, इन्क्वायरी करा, तुम्हाला जसं हवं आहे तसं तो पॅकेज देईलच. आणि आता भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.